एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होत असलेल्या भव्य धार्मिक आणि आध्यात्मिक कुंभमेळ्यात गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी सपत्नीक सहभाग घेतला. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्याचा योग त्यांना जुळून आला. हिंदू संस्कृतीमध्ये म्हणजेच हिंदू धर्म संस्कृतीत कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामधील शाही स्नान पवित्र मानलं जातं. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी त्रिवेणी संगमावर स्नान करून माता गंगा आणि संगमाला अर्घ्य अर्पण केलं आणि मनोभावे पूजा देखील केली. या पवित्र क्षणाबद्दल बोलताना योगेशदादा कदम यांनी असं म्हटलंय की शाही स्नान करण्याचा लाभ मिळाल्याने मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजतो. हा कुंभमेळा केवळ धार्मिक सोहळा नसून तो भारतीय संस्कृतीचा महान वारसा आहे. या महाकुंभमेळ्याला देशभरातून लाखो भाविक आणि साधू संतांची उपस्थिती लाभत असून हा एक अद्वितीय आध्यात्मिक सोहळा मानला जातो. गंगेच्या हर हर गंगे आणि महादेवांच्या हर हर महादेव या जयघोषात संगम तीरी भक्तिभावाने स्नान करणाऱ्या भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळतो.